श्रीराम 24 जून ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे कल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार होय वाचनात आलेले आचरणात आणून जो लोकांना सांगतो तो खास वक्ता आणि सांगितलेले जो आचरणात आणतो तो खरा श्रोता आणि साधक होय अलीकडे ज्ञान प्रसारणाची अनेक साधने उपलब्ध झाली आहेत त्यामुळे नको त्या ज्ञानाचाही विस्तार झपाट्याने होत चाललेला आहे ज्ञान हे एक प्रकारे दुहेरी शस्त्रच आहे कोणत्याही ज्ञानाचा बरावाईट उपयोग तो करणारावरच अवलंबून असतो ज्ञान हे मुळात पवित्र आहे जे ज्ञान नीती आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी असते सर्वांचे एकमेकांवर प्रेम वाढेल आणि सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे श्रीमंत गरीब विद्वान अशिक्षित लहान थोर स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम आदर आणि आपुलकी वाढेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे द्वेष मत्सर वाढवी नीती धर्माला देईल असे ज्ञान पुस्तकात नसावे विद्वान शास्त्रज्ञ नवीन शोध लावून जगाला स्वार्थी आणि लोभी बनवितात आणि त्यामुळे सर्वनाश होतो जे ज्ञान समाधान देत नाही ते खरे ज्ञानच नव्हे जगाचे खरे स्वरूप ज्यांना कळते तेच खरे ज्ञान होय देहासंबंधी जे ज्ञान ते व्यावहारिक ज्ञान जे जसे आहे तसे ओळखणे हे तत्वज्ञान आणि मी देहाला माझा म्हणतो अर्थात मी देह नव्हे माझे घर म्हणणारा मी घराहून वेगळा ठरतो जडत्व म्हणजे काय देहाच्या ठिकाणी ममत्व हे जडत्व पदार्थाचे यथार्थ ज्ञान ज्याला आहे तो शहाणा व्यवहाराचे गुड ज्याला कळले तो प्रपंची जगाचे गुड ज्याला कळले तो तत्वज्ञानी आणि सूक्ष्माचे ज्ञान होणे यामध्ये सुख आहे आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा त्याचा अगदी लहान थेंब आहे त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे ब्रह्म सत्य जग मिथ्या अशा ज्ञानाच्या गोष्टी कळायला जरी कठीण असल्या तरी अभ्यासाने दीर्घ काळानंतर कळतीलच पण नामाचे महत्व करणार नाही ते एक संत कृपेनेच कळते नामावर विश्वास बसणे महाभाग्याचे लक्षण आहे आपण बुद्धी भेदापासून सावध दूर असले पाहिजे संत वचनावर विश्वास ठेवून अखंड नाम घ्यावे त्यामध्येच समाधान ज्या ग्रंथांच्या श्रवणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते अनितीचे वर्तन टाकून नीती मार्ग धर्म मार्ग याचा अवलंब करावासा वाटतो तो, तो सद्ग्रंथ उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी नाथ भागवत हे ग्रंथ सदोदित वाचून त्यांचे मनन करणे हेच फार जरुरीचे आहे त्याने ईश्वर प्रेम उत्पन्न होते आजचे बोधवचन अत्यंत कठीण प्रमेय असलेले जगातले ग्रंथ वाचावेत पण शेवटी अत्यंत सोप्यातले सोपे नामच घ्यावे जय जय रघुवीर समर्थ